नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना गेल्यानंतर शरद पवार गटाचे पुण्याचे प्रशांत जगताप झाले भाऊक, दिला अजित पवार गटाला इशारा. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी चिन्ह व पक्ष अजित पवारांना बहाल केलं आणि त्या निर्णयानंतर अजित पवार गट जल्लोष करताना दिसतोय, तर मात्र दुसरीकडे शरद पवार गटात संपूर्ण शांतता दिसत आहे. सर्व असं महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये या घटनेचे पडसाद उमटताना दिसतंय. त्यातच पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयावर जेसीबीच्या साहाय्याने पक्षाचे चिन्ह अजित पवारांना गेल्यानंतर शरद पवार गटाचे प्रशांत जगताप यांच्या उपस्थितीत ते घड्याळाचे चिन्ह तिथून काढून घेण्यात आलं आणि त्या दरम्यान प्रशांत जगताप प्रचंड भावूक झाले. शरद पवारांकडून पक्ष अजित पवारांना निवडणूक आयोगाने बहाल केल्यानंतर प्रशांत जगताप यांनी संपूर्ण पाठिंबा शरद पवारांना दर्शविला. आगामी लोकसभा निवडणुकीत संपूर्ण ताकदीनिशी शरद पवारांना आपण साथ देणार असल्याचे त्यांनी अजित पवार गटाला एक प्रकारे निवडणुकीत इशाराच देऊन टाकला. तसेच या घटनेनंतर शरद पवारांनी संपूर्ण महाराष्ट्रातील असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षाचं नवीन नाव व चिन्ह तुमच्यासमोर मी घेऊन येत आहे असं बोलून कार्यकर्त्यांमध्ये शरद पवारांनी पुन्हा नवीन जोश भरण्याचा प्रयत्न केला. तसेच शरद पवारांनी मागील एक ते दोन महिन्यांपासूनच याची तयारी सुरू केली होती. त्यामुळेच पवारांनी सुचवलेल्या नवीन पक्षाचे नाव आणि चिन्ह घेऊन शरद पवार येणाऱ्या निवडणुकीत आपला बदला पुरा करण्यासाठी अजित पवार गटाला चुरशीची लढत देणार हे चित्र बाकी पवारांच्या वागण्या बोलण्यातून स्पष्ट झाले. तर मित्रांनो, आधी उद्धव ठाकरे मग आता शरद पवारांचा पक्ष निवडणूक आयोगाने काढून घेतला. तर यावरून तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोणत्या दोन पक्षांमध्ये जास्त कट्टर लढत आपल्याला बघायला मिळेल व सत्तेत सहभागी होईल, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.